नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सव्वीस जुलै अर्थातच भारतीय लष्कराच्या दृष्टीने कारगिलमध्ये विजय मिळवल्याचा विजय दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने यंदाच्या वर्षी कारगिल स्मारकामध्ये झालेल्या कार्यक्रमात लष्कर प्रमुखांनी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या. या घोषणा नेमक्या काय होत्या आणि पुढच्या काळात या घोषणांचं नेमकं काय महत्त्व असणार आहे, या सगळ्याचबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने कारगिल स्मारकामध्ये जो कार्यक्रम झाला त्यावेळेला लष्कर प्रमुखांनी यावेळेला काही घोषणा केलेल्या आहेत. काय आहेत या घोषणा आणि लष्कराच्या दृष्टीने याचं नेमकं काय महत्त्व आहे आणि ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरती या घोषणांचं काय महत्त्व आहे असं तुम्हाला वाटतं?
अ, याच्यात पुष्कळ नवीन आता निर्णय काही काही घेतले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये लष्कर प्रमुखांनी दोन ते तीन निर्णय त्यांनी तिथे घोषणा केली आहे कारगिल विजय दिवस साजरा करताना मागच्या शनिवारी. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भातच जे काही धडे आता मिळालेले आहेत त्याच्यातनं त्याची परिकल्पना जरी आधी होती लोकांना, तर त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यासाठी म्हणून जे काही आता पावलं उचलली गेली आहेत त्या त्याची घोषणा त्यांनी आता केली असं म्हणता येईल. त्यांनी तीन मुख्यतः कॉम्बॅटसाठी म्हणजे युद्धासाठी म्हणून लागणारे जे तीन प्रकार आहेत किंवा तीन निर्णय घेतले आहेत, युद्ध अजून इफेक्टिव्हली करण्यासाठी किंवा त्याचा अजून शत्रूवरती जास्ती दबाव घालण्यासाठी जे काय करायचं होतं त्यासाठी तीन निर्णय त्यांनी सांगितले की एक आहे ऑल आर्म्स ब्रिगेड, रुद्र नावाची ऑल आर्म्स ब्रिगेड, नंतर लाईट कमांडो एक ग्रुपिंग म्हणता येईल किंवा लाईट कमांडो टीम्स त्याची त्याची घोषणा, आणि अग्निबाण नावाचं आर्टिलरी किंवा स्टँड ऑफ वेपन्स असणारे जे काही युनिट्स आहेत त्यांना एक नवीन नाव दिलं गेलं आहे. आणि चौथं आणि पाचवं की लॉयटरिंग म्युनिशन म्हणजे एका ठिकाणी जाऊन ड्रोनच्या द्वारे जाऊन जो मारा करण्यात येतो त्याच्यासाठी, आणि प्रत्येक इन्फंट्री बटालियन म्हणजे पायदळ ज्याला म्हणतो आपण, त्या पायदळामध्ये एक ग्रुप असा असेल जो छोटे ड्रोन्स सर्वेलन्स करण्यासाठी, निरीक्षण करण्यासाठी, मार करण्यासाठी, सगळ्यांच्या मिळून ड्रोन्सचं एक कंपनी म्हणजे शंभर लोक पायदळाच्या आठशे किंवा नऊशे लोकांच्या तुकडीमध्ये शंभर लोक ड्रोन्स वरती ट्रेन केले जातील आणि ड्रोन्सचं हाताळणी ते करतील अशी घोषणा त्यांनी केली. या सगळ्याचा निष्कर्ष हा आहे की युद्ध करण्याची पद्धत किंवा युद्धाची टेक्नॉलॉजी खूप बदलते, खूप फास्ट बदलते आणि इतक्या वेगाने बदलत बदलते की त्यामुळे या सगळ्यांना त्याच्यात एकत्र आणणं की सगळ्यांना त्याच्यात ट्रेन करणं प्रत्येक सैनिकाला हे शक्य नाहीये. म्हणून या सगळ्या गोष् म्हणजे निर्णयांची घोषणा केली गेली.
सर, रुद्रचा तुम्ही उल्लेख केलाय, त्यानिमित्ताने प्रश्न विचारावा असं वाटतो की तिन्ही दलांचं एकात्मीकरण करून त्यातनं तीन म्हणजे तिन्ही दलांमधनं काही सैनिक त्याच्यामध्ये समाविष्ट केले जाणार आहेत. तर या दृष्टीने या नेमकं काय महत्व आहे या संपूर्ण पायदळाचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणकोणत्या युनिट्सचा याच्यामध्ये समावेश असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, याच्यामध्ये एक थोडं छोटं क्लॅरिफिकेशन एक आहे की तिन्ही सैन्य दलांचं न करता एकत्रीकरण ते थिएटर कमांडमध्ये होईल म्हणजे फायनली. पण आत्ता या परिस्थितीमध्ये अगदी लगेच त्वरित ज्याचं अंमलबजावणी करण्याचं आहे त्याच्यामध्ये all com all arms combined brigade ज्याला म्हणतात, रुद्र नाव ज्याला दिलं गेलं आहे, त्याच्यामध्ये पायदळ, आर्टिलरी, इन्फे म्हणजे मेकॅनाइज्ड इन्फंट्री म्हणजे आर्मर्ड जिथे रणगाडे म्हणजे त्याच्यामध्ये ड्रोन्स, सर्वेलन्स आणि हे काय म्हणतात म्हणजे लॉयटरिंग म्युनिशन्स, या सगळ्यांचं एकत्रीकरण करण्याचा त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे हा जरी थोडासा एक जुना कॉन्सेप्ट असला, जुना म्हणजे साधारण आठ एक वर्षापूर्वी जेव्हा जनरल रावत पहिले सी डी एस होते झाले होते त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की इंटिग्रेटेड बॅटल ग्रुप्स म्हणजे सगळ्या पाय म्हणजे लष्करातल्या आर्मीतल्या वेगवेगळ्या युनिट्सना कॉम्बिनेशन करणं, इंजिनियर आहे त्याच्यामध्ये, आर्टिलरी आहे, पायदळ आहे म्हणजे इन्फंट्री आहे, सिग्नल्स आहे, या सगळ्यांना एकत्रित आणणं, आर्मर्ड या रणगाड्यांना म्हणजे सगळ्यांना एकत्र आणून त्यांचं जे मिक्सचर केलं जाईल त्या ब्रिगेडला नाव दिलं जातं all combined all arms combined brigade किंवा रुद्र नाव दिलं गेलं. तर त्याच्यामुळे काय होईल की समजा कुठे पायदळ पोहोचू शकत नसेल तर त्याच्यासाठी आर्टिलरीचा मारा केला जाईल आणि मग पायदळ ते फॉलो करेल. तसंच काही ठिकाणी रणगाडे जर आधी पाठवले तर शत्रूच्या मनात एक धडाडी भरते, शत्रूच्या मनात एक भीती भरते, म्हणून रणगाड्यांचा वापर केला जाईल. काही ठिकाणी तुम्हाला पूल बनवायला लागतो, छोटे छोटे नाले असतात, नदी असते, त्याच्यावरती पूल टाकायचं म्हटलं तर इंजिनियर्सवाल्यांचं एक्सपर्टीज जे असतं, त्यांचं जे कौशल्य आहे त्या कौशल्याचा उपयोग करायला लागेल. म्हणून हे सगळ्यांना एकत्र आणणं आणि त्याच्यात त्यांना युद्धामध्ये भाग घ्यायला लावणं ही एक कल्पना त्याच्यामध्ये आहे. रुद्र नावाच्या ज्या ब्रिगेडची कल्पना त्यांनी जी सांगितली.
पण म्हणजे याची तैनाती नेमकी कुठे असेल का जशी गरज पडेल त्यानुसार त्याची तैनाती केली जाईल, काय वाटतंय तुम्हाला?
तैनाती आत्ता मुख्यतः पाकिस्तान फ्रंटवरती होईल आणि मग हळूहळू त्याचा कॉन्सेप्ट वाढत गेला, त्याचा तयारी होत गेली आणि त्याचं जेव्हा त्याच्या प्रॅक्टिस होत जाईल तेव्हा मग चीनच्या बॉर्डरवरती सुद्धा ते करता येईल. तर अशा याच्यामध्ये आत्तापासून तयारी केली, आत्तापासून त्यांचे एकत्र एकत्रीकरण करून बरोबर प्रॅक्टिस केली, समन्वय साधला गेला तर हे इफेक्टिव्ह असतील आणि कामाला येतील, म्हणून लगेच सुरुवात करण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे. आणि आता मला वाटतं काही ठिकाणी त्याची सुरुवात पण झालेली आहे.
भैरव ही लाईट कमांडो बटालियन याचाही उल्लेख भाषणामध्ये लष्कर प्रमुखांनी केलेला आहे. आपल्या नेहमीच्या कमांडो फोर्सेसपेक्षा ही काही वेगळी असेल का आणि त्याचं कार्य नेमकं कसं असेल?
तर काय असतं की कमांडोंचं काम जरा सगळ्यांपेक्षा वेगळं असतं. तर कमांडो आपल्याकडे जे दहा बटालियन्स आहेत पॅरा स्पेशल फोर्सेसच्या आणि एअरबोर्न ज्याला म्हणतात, म्हणजे जे विमानातनं उड्या टाकून पॅराशूटनी शत्रूच्या हद्दीमध्ये जाऊन जे वार करतात किंवा लपून छपून जे जातात त्यांना स्पेशल फोर्सेस किंवा कमांडो बटालियन्स म्हटलं जातं. तर त्या बटालियन्स असतात साधारण साडेसहाशे आठशे लोकांच्या आणि मग ते वेगवेगळ्या ठिकाणी ते कामं करतात. तर आत्ता सुद्धा ते लोक छोट्या छोट्या टीम्समध्ये कामं करतात. पण हे भैरव नावाचं जे लाईट कमांडो बटालियन त्यांनी जे म्हटलेलं आहे तर शंभर लोकांनी एकत्र जाण्याच्या ऐवजी आता हे स्मॉल मॅन टीम म्हणतात त्याला, एट मॅन टीम किंवा आठ लोकच फक्त शत्रूच्या हद्दीमध्ये जाऊन लपून छपून सॅबोटॅज करणं, त्यांचे पूल उडवणं, त्यांचे अम्युनेशन डंप असेल तर दारुगोळा जिथे जमा केलेला असेल त्याला आग लावणं, या या कामांसाठी जितका कमी संख्या असलेल्या सैनिकांचा जो फोर्स असेल किंवा जी तुकडी असेल तर ती जास्ती इफेक्टिव्ह असते, लाईट फुटेड असते. म्हणजे कसं ती पटकन स्पीडीली जाऊ शकते, खूप वेगाने आतमध्ये आणि वेगाने परत येऊ शकते. खूप जास्ती लोक असतील तर त्यांचं मुवमेंट, त्यांचं एकत्र जाणं, त्यांच्यासाठी गाड्या, त्यांच्यासाठी तिथे व्यवस्था करणं, या सगळ्यामध्ये डिटेक्शन होऊ शकतं किंवा त्यांचं त्यांचं त्यांच्यावरती लक्ष जाऊ शकतं शत्रूचं. छोटे असेल तर लक्षात येत नाही, म्हणून ते लाईट कमांडो फोर्स त्याला म्हटलेलं आहे, भैरव नावाचं लाईट कमांडो फोर्स. अशी त्याची एक कल्पना. असं श्रीलंकेमध्ये जे युद्ध झालं होतं दोन हजार सहा ते दोन हजार नऊ मध्ये, तेव्हा श्रीलंकेच्या आर्मीनी जे तमिळ टायगर्स होते, L T T E, Liberation Tigers of Tamil Eelam, प्रभाकरणची जी अतिरेकी संघटना होती, त्यांच्या विरुद्ध त्यांच्याच प्रकारची कारवाई सुरू करून एट मॅन टीमचा कॉन्सेप्ट सुरू केला होता की जितकं कमी संख्येचे लोक जितक असतील तितके ते लवकर हद्दीत शिरू शकतात शत्रूच्या आणि तिथे मग घातक प्रकारे, त्यांना पूर्वी घातक प्लॅटून पण म्हटलं जायचं, त्याच्याऐवजी आता भैरव प्लॅटून असं म्हटलं किंवा भैरव लाईट कमांडो बटालियन असं म्हटलं.
सर, याच्याबरोबरीने ई श्रद्धांजली ॲप आहे किंवा क्यू आर आधारित ऑडिओ गेटवे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडस व्ह्यू पॉइंट यांचीही घोषणा लष्कर प्रमुखांनी केली आहे. काय आहेत या तिन्ही कन्सेप्ट आम्हाला समजावून सांगा ना.
तर इंडस व्ह्यू पॉइंट तर सिंधू नदी जिथे लडाखमध्ये डेमचोक नावाचं जे गाव आहे जिथे त्या हद्दीवरती चीन बरोबर पाच एक वर्ष तिथे स्टँड ऑफ सुरू होता, तर त्या नदीचं दर्शन घेण्यासाठी सिंधू नदी आपल्या पुराणांमध्ये, आपल्या धर्मामध्ये सिंधू नदीचं महत्व खूप आहे. तर सिंधू नदी जिथे भारतात शिरकाव करते किंवा भारतात शिरते चीन तिबेटमधनं येऊन, तर त्या सिंधू नदीच्या दर्शनासाठी म्हणून एक सिंधू दर्शन पॉइंट त्यांनी एक तो निर्माण केलेला आहे लडाखमध्ये. आणि हे बाकीचे क्यू आर ॲप किंवा श्रद्धा ई श्रद्धा म्हणून जे त्यांनी ऑनलाईन केलेलं आहे, तर बऱ्याच वेळा लोकांना, भारतीय सैनिकांना एक श्रद्धांजली व्हायची असते किंवा त्यांना सपोर्ट करायचा असतो. तर कारगिल विजय दिवसच्या दिवशी बरेच लोक ते कारगिलमध्ये जातात, कोणी पुण्याच्या वॉर मेमोरियलमध्ये जातं, कोणी नॅशनल वॉर मेमोरियल दिल्लीत आहे तिथे त्याला एक भेट देतं. तर ते तर प्रत्येकाला शक्य नसतं अशा ठिकाणी फिजिकली जायला. तर तुम्हाला जर सैनिकांना किंवा सैन्यांना मदत करायची असेल, कुठल्याही प्रकारची श्रद्धांजली व्हायची असेल, तर ते आता ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे की तुम्ही तिथे मेसेज लिहू शकता, पैसे पाठवू शकता, तुमचे स्वतःचे काही अनुभव तिथे शेअर करू शकता. असं त्या त्या प्रकारचं ते ई पोर्टल म्हणजे इलेक्ट्रॉनिक पोर्टल त्यांनी किंवा इलेक्ट्रॉनिक वेबसाईट तयार केलेली आहे असं दिसतंय. आज मी अजून ते व्हिजिट केलेलं नाही, त्यामुळे मला अजून तेवढी कल्पना नाही की अजून काय काय असू शकतं. पण ही कल्पना बरेच वर्षापासून म्हणजे बरेच महिन्यांपासून चर्चेत होती. मला वाटतं त्याची अंमलबजावणी आता होणार आहे.
सर, तुम्ही अगदी पहिल्या उत्तरामध्ये ड्रोन्सचाही उपयोग म्हणाला होता की त्याचाही समावेश याच्यामध्ये केलेला आहे, तशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये ड्रोन आधारितच युद्ध होईल किंवा तशा पद्धतीची तयारी भारताची असावी या दृष्टीने म्हणून या सगळ्या घोषणा आहेत असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच आहे. कारण ड्रोन्सचा वापर आत्ता यावेळेस ऑपरेशन सिंदूरमध्ये दोन्हीकडनं झाला, पाकिस्तानकडनं पण झाला, भारताकडनं पण झाला. आणि याचा वापर हा वाढतच जाणार आहे, त्याची युटिलिटी ज्याला म्हणतात ती वाढतच जाणार आहे येत्या काही वर्षात. आणि त्याच्यासाठी म्हणून मी जसं म्हटलं की प्रत्येक सैनिकाला याचं शिक्षण देणं शक्य नसतं किंवा याचं प्रशिक्षण देणं शक्य नसतं. म्हणून ड्रोनची एक वेगळी कंपनी किंवा शंभर लोकांना किंवा ऐंशी सत्तर ऐंशी लोकांना ड्रोन कसे वापरायचे, ड्रोन कसे चालवायचे, ड्रोनचा मा-, घातक मारा कसा करायचा, या सगळ्याचं प्रशिक्षण दिलं जाईल. आणि प्रत्येक बटालियनमध्ये एक इन्फंट्री बटालियनचे साधारण नऊशे पन्नास ते हजार सैनिक असतात, त्याच्यामधले साधारण ऐंशी ते नव्वद सैनिकांना हे प्रशिक्षण दिलं जाईल. कारण यावेळेस ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस हे लक्षात आलं की काही प्रकारचे ड्रोन्स किंवा लॉयटरिंग म्युनिशन, ड्रोन वर आधारित असलेले जे काही घातक मिसाईल त्या जशा नौसेनेजवळ होत्या आणि त्या त्याचा वापर त्यांना भावलपूर जे अतिरेकी संघटनेचं एक हेडक्वार्टर आहे पाकिस्तानमध्ये, त्याच्यावरती वार करायचा होता. तर ते जिथे नौसेनेमध्ये हे बेस्ड आहे लॉयटरिंग म्युनिशन यांचं, तर ते तिथून त्या तेवढी रेंज त्यांना मिळत नव्हती. पण ती समजा आपल्याला अमृतसरहून किंवा पंजाबमधनं तिथे मारायचं मारा करायचा होता, तर ते जर आणले असते नुसतं त्याचे म्हणजे मिसाईल जर आणले असते अमृतसरला, तर ते आर्मीच्या किंवा एअरफोर्सच्या लोकांना ऑपरेट करता येत नव्हतं किंवा त्यांना माहिती नव्हतं, त्यांचं प्रशिक्षण झालेलं नव्हतं. म्हणून नेव्हीच्या लोकांना, नौसेनेच्या लोकांना तिथे यायला लागलं अमृतसरमध्ये आणि अमृतसरमधनं त्यांनी तो मारा केला. तर हे एक प्रकारचा एक समन्वय पण आहे. दुसरी गोष्ट, एक नवीन याच्यात कल्पना त्यांना आली की सैनिकांना प्रशिक्षण द्यायला लागेल ड्रोनचं हँडलिंग करण्यासाठी. सगळ्यांनाच देण्याची जरूर नाही जसं मी म्हटलं, पण जे अगदी स्पेशलिस्ट आहेत त्यांना द्यायलाच लागेल. म्हणून ड्रोनचा हा वापर आता वाढत जाणार आहे आणि म्हणून याची आवश्यकता आता लोकांना कळायला लागली.
सर, नागरिक आणि सैन्य यांच्यातली जी गॅप आहे ही कमी होणं किंवा नागरिकांना सैन्य नेमकं कशा पद्धतीने काम करतं याची कल्पना येणं, याच्यासाठी म्हणून ई श्रद्धांजली ॲप किंवा क्यू आर कोड आधारित जे आपण तुम्ही आता सांगितलं किंवा अगदी इंडस व्हॅलीची व्हर्च्युअल व्हिजिट असं जे आहे, तर हे सुद्धा किती प्रयत्नशील किंवा फायदेशीर ठरेल असं तुम्हाला वाटतंय?
एक थोडंसं इन्स्पिरेशन मिळण्यासाठी दोन्हीकडे, म्हणजे नागरिकांना आणि सैनिकांना, त्यांच्यातलं इंटरॅक्शन हे वाढणं जरुरी असतं. आणि शेवटी भारतासारख्या लोकशाहीवर, लोकशाहीच्या पद्धतीमध्ये जे जे सरकार असतं आणि जे ज्या प्रकारचं सैन्य त्याच्यात आपण उभं केलेलं आहे भारतामध्ये, जसं ऑपरेट करतं, हे जे लष्कर आहे आपलं किंवा जे सैन्य आहे भारताचं, they are people's army. पाकिस्तानची आर्मी जी आहे ही लोकांवरती शासन करते. भारताची जी मिलिटरी आहे किंवा आर्मी जी आहे ही लोकांच्या सेवेसाठी असते किंवा लोकांच्या प्रोटेक्शनसाठी आहे. तर लोकांच्या प्रोटेक्शनसाठी जर आहे तर लोकांना जे पाहिजे आहे किंवा लोकांचा त्यांच्यामधला विश्वास हा इंटॅक्ट राहावा, हा परिपूर्ण राहावा, याच्यासाठी जे काय प्रयत्न करायला लागतात किंवा करायला पाहिजे, त्याच्या अनुषंगाने हे सगळे प्रयत्न सुरू आहेत की त्यांच्यातला संवाद वाढला पाहिजे, समन्वय वाढला पाहिजे, एकमेकांच्या बाबतीत माहिती असली पाहिजे, एकमेकांवरती विश्वास असला पाहिजे. जर नागरिकांना आपल्या सैन्यावरतीच विश्वास नसेल, जसं आपले काही राजकीय नेते आता सारखे म्हणतात की किती विमानं पडली भारताची, पण हे कोणी विचारत नव्हतं की पाकिस्तानचं काय नुकसान झालं, पाकिस्तानची किती विमानं मारली गेली, किती पाडली गेली, हे जेव्हा विचारलं जात नाही तेव्हा हे लक्षात येतं की सैन्याला जो सपोर्ट मिळायला पाहिजे राजकीय पक्षांकडनं सुद्धा अक्रॉस the board, त्याच्यात राजकारण न आणता, हे पण होत नाहीये. पण जर नागरिकांकडनं पण जर असंच याच्या हा पाठिंबा नाही मिळाला सैन्याला, तर मग त्यांचं जे मोराल असतं, त्यांचं जे कॉन्फिडन्स असतो तो कमी होऊ शकतो. म्हणून हे तुटू नये, हे नातं जे आहे अतूट नातं आहे, नातं आहे, हे तुटू नये म्हणून हा प्रयत्न सुरू आहे.
सर, ऑपरेशन सिंदूर नंतर त्यातनं काय धडे घेतले किंवा मिळाले याच्यावरती जसं आपण कार्यक्रम केला होता तसं कारगिल विजय दिनाच्या नंतर सैन्य प्रमुखांनी किंवा लष्कर प्रमुखांनी जी काही ज्या काही घोषणा केलेल्या आहेत या घोषणा या आधीच्या युद्धांमधनं मिळालेल्या धड्यांवरतीच आधारित होत्या. हे आजच्या तुमच्या या सगळ्या उत्तरांमधनं लक्षात आलेलं आहे. आणि लष्कर अधिकाधिक अशा पद्धतीचा योजना लोकांसमोर आणेल, सैन्यामध्ये काही आधुनिकीकरणाच्या दृष्टीने जे प्रयत्न सुरू आहेत त्याही दृष्टीने हे सगळे प्रयत्न अत्यंत उपयुक्त आहेत हे सुद्धा आजच्या या भागात कळलं. आणि मला असं वाटतं हेच आपल्या कार्यक्रमाचं फलित होतं की ही माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचावी. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांना आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारतशक्ती मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.